अध्यक्ष महोदय, पुरवणी मागणीवर बोलण्यासाठी संधी दिली याबद्दल आपल्याला धन्यवाद देतो.
मी
सार्वजनिक आरोग्याचा मुद्दा उपस्थित करीत आहे. वाप क्रमांक एकशे शहाण्णव, पृष्ठ क्रमांक एकशे एकोणचाळीस. अध्यक्ष महोदय, माझ्या देवळी पुलगाव मतदारसंघामध्ये पुलगाव येथे ग्रामीण रुग्णालय आहे. पुलगाव हे मोठे शहर आहे, त्याला लागून नाचणगाव सारखं मोठं शहर सुद्धा आहे अध्यक्ष महोदय, आणि अमरावती जिल्हा सुद्धा त्याला लागून आहे. अमरावती जिल्ह्यातील पंधरा ते वीस गावं या पुलगाव शहराला लागून आहेत आणि देवळी तालुक्यामध्ये पुलगाव शहर आहे, त्याला चाळीस पन्नास गावं लागून आहेत. या गावामधून मोठ्या प्रमाणात रुग्ण या ग्रामीण रुग्णालयात येतात. अध्यक्ष महोदय, पुलगावला आता अप्पर तहसीलचा दर्जा सुद्धा मिळाला आहे, म्हणून या ठिकाणी ग्रामीण रुग्णालयाची इमारत सुद्धा तयार आहे, त्या ठिकाणी बेड सुद्धा तयार आहे, फक्त त्या ठिकाणी आपणाला काही पदभरती करावं लागते आणि त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये रुग्ण येत असल्यामुळे अध्यक्ष महोदय, त्या ग्रामीण रुग्णालयाला उपजिल्हा रुग्णालयाचा दर्जा देण्याच्या संदर्भात या ठिकाणी मी शासनाचं लक्ष वेधतो आहे. पुलगावपासून चाळीस किलोमीटर सावंगी, पंचेचाळीस किलोमीटर सेवाग्राम हे लांब आहे आणि या ठिकाणी रोज साधारण चारशे ते पाचशे रुग्णांची ओपीडी असते, पण या ठिकाणी कुठलीही सुविधा नाही. आम्हाला बिल्डिंग नाही पाहिजे, आम्हाला जागा पण नाही पाहिजे, त्या ठिकाणी या सगळ्या सुविधा अध्यक्ष महोदय तयार आहे, पण त्या ठिकाणी उपजिल्हा रुग्णालयाचा दर्जा जर त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय तुम्ही दिला तर त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये रुग्णांची सोय होईल. त्याचप्रमाणे माझ्या मतदारसंघामध्ये देवळी आणि पुलगाव या दोन नगर परिषद आहेत. पुलगाव व देवळी नगर परिषदसाठी विकासासाठी मोठ्या प्रमाणामध्ये नगर विकास निधीची आवश्यकता आहे. देवळीचा जलतरण तलाव असेल, गार्डन असेल, पुलगावचा जलतरण तलाव असेल, पुलगाव येथे नाट्यगृह, सांस्कृतिक भवन, क्रीडा संकुल, वाचनालय, गार्डन, चौकाचे सौंदर्यीकरण, स्मशानभूमी रस्ता व इतर सुविधा या ठिकाणी आम्हाला मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय निधी पाहिजे आहे. पंचवीस वर्षापासून हा मतदारसंघ विकासापासून वंचित राहिलेला अध्यक्ष महोदय, म्हणून या ठिकाणी मी तुम्हाला विनंती करतो, नाचणगाव ग्रामपंचायतचे काही वार्ड हे पुलगाव नगर परिषदला लागून आहे, त्याचा डीपी प्लॅन सुधारित आम्ही बनवतो आहे, त्याची सुद्धा आम्हाला मंजुरी देण्याच्या संदर्भामध्ये या ठिकाणी मी विनंती करतो. आणि अध्यक्ष महोदय, या ठिकाणी मला बोलण्यासाठी संधी दिली याबद्दल खूप मनापासून आभार करतो. नवीन लोकांना या ठिकाणी बोलण्याची संधी देत जा ही सुद्धा मी या ठिकाणी विनंती करतो, कारण तुम्ही फक्त जुन्या लोकांचे चेहरे ओळखता अध्यक्ष महोदय, नवीन लोकांना ओळखत नाही. अठ्ठ्याहत्तर नवीन लोक या मतदार या सभागृहामध्ये आहे. अध्यक्ष महोदय, आम्ही कधी बोलायचं, आम्ही कधी तयार व्हायचं? मागील पंचवीस वर्षापासून आम्ही या सभागृहामध्ये येऊन जनतेचा आवाज उठवण्यासाठी आम्ही वाट पाहतो आहे. आता आलो कमीत कमी तर आम्हाला बोलू तर द्या अध्यक्ष महोदय. बोलू दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
श्री राहुल.